दाभाडे नगरपालिकेमध्ये भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस युती करून त्या ठिकाणी या निवडणुकीला सामोरं जात आहे. कमिटीमध्ये जो काही निर्णय झालेला आहे त्यानुसार नगराध्यक्षपद हे भारतीय जनता पक्षाकडं, तर अकरा जागा या भाजप कमळ चिन्हावरती लढवील आणि राष्ट्रवादी काँग्रेस त्यांच्या चिन्हावरती त्यांच्याकडे आलेल्या सतरा जागा लढेल. हा फॉर्म्युला ठरल्यानंतर त्या ठिकाणी आम्ही आमचे उमेदवार दिले, त्यांनी त्यांचे उमेदवार दिले. या सगळ्या विषयांमध्ये तळेगाव शहरात शांतता राहावी या उद्देशानं ही निवडणूक बिनविरोध करण्याचा प्रयत्न आम्ही सगळ्या मंडळींनी त्या ठिकाणी केलेला आहे. त्यामुळे अनेक कार्यकर्ते जे या निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते त्यामध्ये दोन्ही पक्षांच्या किंबहुना इतर सर्वच पक्षांच्या कार्यकर्त्यांचा हिरमोड होणं साहजिक आहे. आमच्याकडचेही अकरा जागा सोडल्या तर सतरा जागांवरती जे इच्छुक होते त्यांची नाराजी झाली. अकरा जागा ज्या आम्हाला आल्या त्यातही अनेक उमेदवार इच्छुक होते, साहजिक आम्ही एकालाच उमेदवारी देऊ शकतो, त्यामुळे त्यांचीही नाराजी झाली असेल. तशाच पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची देखील अवस्था झाली असणार. सगळ्याच पक्षांची कार्यकर्त्यांची ही जी काही नाराजी झाली, मी सर्वप्रथम त्या ठिकाणी सगळ्या कार्यकर्त्यांची मनापासून दिलगिरी व्यक्त करतो. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काही मंडळींची समजूत आम्ही देखील काढली, भारतीय जनता पक्षाच्या काही कार्यकर्त्यांची समजूत राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनी देखील काढलेली आहे. कारण एकत्रितपणे ज्यावेळेला आपण निवडणुकीला सामोरं जातो त्यावेळेला ही निवडणूक बिनविरोध व्हावी अशीच अपेक्षा असताना देखील ठिकाणी आमच्या विनंतीला मान दिला आणि शहराची निवडणूक जर बिनविरोध होत असेल तर आम्ही निश्चितपणानं आपल्या पक्षाची साथ देऊ. या सगळी मंडळी या निवडणुकीपासून थांबली, मी देखील त्या सगळ्यांचा मनापासून आभारी आहे. की युती करण्याचा निर्णय स्थानिक नेत्यांनी घेतलेला आहे. वरतून देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्र्यांनी देखील त्याला संमती देत असताना हा जो काही निर्णय झालाय याला सगळ्या कार्यकर्त्यांनी सहकार्य सर्वांचं अपेक्षित आहे. आणि म्हणून काल कदाचित काहींना चुकून अर्ज काढता आले नसतील, काहींनी जाणीवपूर्वक ठेवले असतील, तर माझी सर्वांना हात जोडून विनंती आहे की अजून देखील आपण आपला उमेदवारी अर्ज त्या ठिकाणी मागे घ्यावा किंवा मागे घेण्याची मुदत संपली असेल तर जाहीरपणाने पत्रक काढून त्या ठिकाणी अधिकृत उमेदवार जे आहेत युतीचे त्यांना पाठिंबा त्या ठिकाणी द्यावा. नगराध्यक्ष पदासाठी नुकतेच भारतीय जनता पक्षात आलेले माजी नगरसेवक किशोरभाऊ भेगडे यांनी देखील त्या ठिकाणी त्यांचा अर्ज ठेवलाय. आम्ही त्यांच्याशी देखील चर्चा केली होती की या शहराची ही निवडणूक होत असताना आपण देखील या प्रक्रियेमध्ये मोठ्या मनाने सामील व्हावं, आपला उमेदवारी अर्ज त्या ठिकाणी मागे घेऊन अधिकृत युतीचे अधिकृत उमेदवार जे आहेत संतोष दाभाडे पाटील यांना आपण त्या ठिकाणी पाठिंबा द्यावा. परंतु काही मंडळी जर आडमुठेपणानं तीच भूमिका ओढणार असतील तर मात्र अशा लोकांना पक्षशिस्तभंगाच्या कारवाईला सामोरं जावं लागू शकतं, हे आपल्या माध्यमातून मी सर्वांना सांगू इच्छितो. याच नऊ उमेदवारांचा आणि नगराध्यक्षपदाचे जे अधिकृत उमेदवार आहेत संतोष दाभाडे पाटील यांचाच अधिकृतपणाने सगळी मंडळी प्रचार करतील. माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांना, दोन्ही तिन्ही पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपण याच कार्यकर्त्यांचे किंवा याच उमेदवारांच्या प्रचारात सहभागी व्हावं आणि निश्चितपणे या तळेगावचा हा काही जो आता आपण फॉर्म्युला ठरवला, या फॉर्म्युल्यानुसार तळेगाव शहराच्या विकासामध्ये सर्वांना सामील होत असताना संतोष दाभाडे पाटील यांच्या रूपानं या शहराला एक होतकरू समस्यांची जाण असलेला कार्यकर्ता त्या ठिकाणी आपण निवडून द्यावा आणि जे काही उमेदवार आता राहिलेले आहेत त्यांनी देखील त्या ठिकाणी सर सहकार्य करावं, अशा पद्धतीची भावना या ठिकाणी व्यक्त करतो.